शहापूर तालुक्यातील कुणबी समाज संघाच्या नवीन इमारतीचे दिनांक 10 मे रोजी उद्घाटन करण्यात आले. या इमारत उद्घाटन कार्यक्रमाला टाकेश्वर मठाधिपती योगी फुलनाथ महाराज, आमदार किसन कथोरे, कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील, माजी आमदार गोटीराम भाऊ पवार, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष राजेंद्र पाटील, किसन तारमळे, मारुती धिरडे, बँकेचे CEO Pathare, Kunbi समाज संघाचे अध्यक्ष किशोर कुडव, विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष दौलत देसले यांसह समाज संघाचे कार्यकारी व विश्वस्त मंडळाचे पदाधिकारी, संचालक व कुणबी बांधव उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
Shahapur यांच्या मार्फत या कुणबी भवनाच्या आज या ठिकाणी उद्घाटन होत आहे. या उद्घाटनासाठी उपस्थित असले आपले सर्वांचे लाडके आमदार माननीय किशनजी कथोरे साहेब, माननीय गोटीराम भाऊजी पवार साहेब, माननीय विश्वनाथ पाटील साहेब आणि मंचावरील सर्व उपस्थित, तसेच या संघाचे अध्यक्ष माननीय किशोर कुडे साहेब, त्यांचे सर्व सहकारी, आज या ठिकाणी या अत्यंत सुसज्ज अशा भवनाचं उद्घाटन करताना अतिशय मनापासून आनंद होत आहे. खरं म्हणजे कुणबी समाजाची ही एक क्रांती आहे असं मी मानतो आणि असंच कार्य यापुढे कुणबी समाजाच्या बाबतीत चालू राहील असं मला वाटतंय. या समाजाच्या उन्नतीसाठी आपण जे काही कार्य कुडे साहेब केले आहे त्यामध्ये सर्वांचा सहभाग आहे आणि या कार्याबद्दल तुम्हाला मी मनपूर्वक अभिनंदन तुमचं करतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.